नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. बघा, चॅनलच्या माध्यमातून आज घेऊन आला आहे मोठी अपडेट. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या मार्केटमधील गव्हाचे बाजारभाव. बघा, कोणत्या ठिकाणी गव्हाला किती बाजारभाव मिळाला आहे. महाराष्ट्रात जे काही गव्हाचे प्रमुख जाती आहे, श्रीराम असेल, अजित असेल, त्याचबरोबर शरबती असेल, लोकल असेल, एकशे त्रेचाळीस असेल, श्रीराम असेल, या सर्व ठिकाणचे महाराष्ट्रातील पुणे, मुंबई, अकोला, अमरावती, नागपूर, नाशिक, सोलापूर या सर्व ठिकाणचे महत्त्वाच्या मार्केटमधील गहू बाजारभाव. गहू बाजारभावाने मोठ्या प्रमाणात उसळ घेतली आहे. गव्हाला महाराष्ट्रात चांगले बाजारभाव मिळत आहे. काही ठिकाणी गव्हाला चार हजार, पाच हजार, सहा हजार रुपये प्रति क्विंटलपर्यंत बाजारभाव मिळत आहे. बघूया महाराष्ट्रातील आजच्या गव्हाची परिस्थिती काय आहे. गहू अमरावती या ठिकाणी आज एकूण अठराशे क्विंटल आवक आली होती. सत्तावीसशे ते एकतीसशे रुपये प्रति क्विंटल बाजारभाव, म्हणजे सत्तावीस ते एकतीस रुपये प्रति किलो अमरावती या शहरामध्ये गव्हाला बाजारभाव मिळाला आहे. एकूण आवक जर बघितली तर बाजारभाव या ठिकाणी चांगला मिळत आहे. इथं जो गहू आला होता हा लोकल क्वालिटीचा गहू होता. त्यानंतर अमरावतीचा विचार केल्यानंतर मुंबई दहा हजार दहा क्विंटल एवढी उच्चांकी आवक आली होती. मुंबईमध्ये तीन हजार ते सहा हजार रुपये प्रति क्विंटल बाजारभाव, तीस ते साठ रुपये गव्हाला बाजारभाव. शरबती जातीचा गहू हा मुंबई या ठिकाणी येत असतो. मुंबईमध्ये गेल्या काही दिवसापासून बाजारभाव साठ रुपयापर्यंत स्थिर आहे. त्यानंतर सोलापूर सातशे तेहतीस क्विंटल आवक आली होती. चोवीसशे ते एक्केचाळीसशे रुपये प्रति क्विंटल बाजारभाव गव्हाला सोलापूर या ठिकाणी. सातशे तेहतीस क्विंटल आवक सोलापूरमध्ये गव्हाला आलीच होती. चोवीसशे ते एक्केचाळीसशे रुपये बाजारभाव सोलापूर शहरामध्ये आहे. त्यानंतर उल्हासनगर येथील शरबती गहू सहाशे क्विंटल आवक आली होती. चौतीसशे ते चार हजार शंभर रुपये प्रति क्विंटल बाजारभाव उल्हासनगर या ठिकाणी आहे. चौतीस ते एक्केचाळीस रुपये सरासरी बाजारभाव आहे. त्यानंतर नागपूर एकोणावीसशे पन्नास क्विंटल आवक आली होती. बत्तीसशे ते छत्तीसशे रुपये प्रति क्विंटल बाजारभाव नागपूर शहरामध्ये गव्हाला मिळाला आहे. सरासरी दर नागपूरचा बत्तीस ते छत्तीस रुपये असल्याचं पाहायला मिळतं. त्यानंतर महाराष्ट्रातील सांगली सातशे चाळीस क्विंटल आवक आली. चौतीसशे ते चार हजार चारशे रुपये, चौतीस ते चाळीस चौवेचाळीस रुपये बाजारभाव आहे. महाराष्ट्रातील इतर ठिकाणचा बाजारभाव बघूया. पालघर तेहतीसशे, राहता सत्तावीसशे, जळगाव पंचवीसशे, शेवगाव पंचवीस सव्वीसशे, शेवगाव बदेगाव सव्वीसशे, नांदगाव तेहतीसशे, औरत शहाजानी अठ्ठावीसशे, उमरगा एकोणतीसशे, देवळा अठ्ठावीसशे, दुधनी चौतीसशे, पैठण तीन हजार, उमरगा एकोणतीसशे, भंडारा सत्तावीसशे, देवळा अठ्ठावीसशे, दुधनी चौतीसशे, पैठण एकतीस हजार, मुरुम चौतीसशे, बीड तीन एकतीसशे, गंगापूर सत्तावीसशे, अमरावती बत्तीसशे, सांगली चौवेचाळीसशे, मुंबई सहा हजार, वर्धा अठ्ठावीसशे, भोकरदन पंचवीसशे, मूर्तिजापूर तीन हजार, दिग्रस एकतीसशे, जामखेड तीन हजार, सटाणा बत्तीसशे, रावेर अठ्ठावीसशे, गेवराई अठ्ठावीसशे, सोलापूर एक्केचाळीसशे, कळंब सव्वीसशे, काटोल सव्वीसशे, पालम एकतीसशे, अहमदपूर सत् सत्तावीसशे, तासगाव पस्तीसशे, उल्हासनगर चौतीसशे, मेहकर बत्तीसशे, देऊळगाव राजा तीन हजार, तेल्हारा बत्तीसशे रुपये. हे होते महाराष्ट्रातील आजच्या मितीचे गहू बाजारभाव. आपल्याला गहू बाजारभावाबद्दल विशेष काय वाटतं विशेष हे आम्हाला कमेंट करून कळवा. आपल्या परिसरात बाजारभाव काय आहे कमेंट करून सांगायला विसरू नका. धन्यवाद.